नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते जनमनतकचा विशेष कार्यक्रम बोल बिंदास्त. आपण संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं ग्राउंड reporting करतोय. आत्ता राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचा हा तिसरा टप्पा आहे. पहिला टप्पा झाला नगरपंचायत, दुसरा टप्पा झाला महानगरपालिका आणि तिसरा टप्पा आता आहे ते जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागल्यात. प्रचार यंत्रणा हळूहळू आता पिकअप घेते आहे आणि अशाच परिस्थितीमध्ये आता पक्षांचं काय चाललं आहे, इथं त्या त्या शहरामध्ये विकास काय झाला आहे आणि विकासाबरोबर इथली जनता जी आहे ते कुणाच्या बाजूने आहे ह्या संदर्भातला आपण कोल लोकांकडून घेतोय. आणि आज मी आहे ते पानगाव सर्कलमध्ये. पानगाव सर्कलमध्ये बघितलं तर तीन लढतमध्ये तिघामध्ये लढत आहे. इथं शिवसेना सॉरी भाजप, काँग्रेस आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना अशी आहे तिघांमध्ये लढत आहे. इथे तिघंही तेवढेच प्रबळ आहेत. पण आत्ता माझ्यासोबत जे आहेत ते की मनसेचे फार चर्चेतलं नाव आहे नागरगोजे. तुम्ही बघितलं असेल तर मुंबईमध्ये जाऊन अनेक कार्यालय फोडली गेली, पण ती कार्यालय का फोडली गेली तर तिथं काहीतरी काम होत नव्हतं किंवा लोकांना न्याय मिळत नव्हता म्हणून अशा पद्धतीचे त्यांनी आंदोलनं केलेली आहेत. लातूरमध्येही बरेच आंदोलनं केलेत. ह्यांची मला ओळख नव्याने सांगायची गरज नाही आहे. निवडणूक आले, आत्ता काय चर्चा?
ही जिल्हा परिषदेची आणि पंचायत समितीची निवडणूक पानगाव खास करून इथं जनतेनं जो आजपर्यंत अनुभव घेतला आहे, गेल्या 25-30 वर्षापासून या भागातून जो माणूस निवडून आला लोकप्रतिनिधी म्हणून तो माणूस परत फिरकलेलाच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
निवडून येणे आणि गायब होणे हा एकमेव कार्यक्रम इथं झालेला आहे. त्याच्यामुळं गोरगरिबाची सर्वसामान्य जनतेची कसल्याही प्रकारची कामं पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून झालेली नाहीत. त्याच्यामुळे जनता परेशान आहे आणि त्याच त्याच लोकांना वैतागलेली आहे जनता. आणि दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर मी कुठंही आजपर्यंत निवडून आलेलो नाही, परंतु प्रत्येक प्रश्नासाठी समाजामध्ये जो कोणता प्रश्न निर्माण होतो त्या प्रत्येक प्रश्नासाठी मी लढलो आहे आणि ते मी लढलेलं आणि जे काही सामाजिक कार्य केले ते जनतेनं बघितलं आहे. आणि मला यावेळेस विश्वास आहे की या माध्यमातून जनता मला स्वीकारेल, कारण लोकांनी जर समजा पैशाच्या निकषावर किंवा जातीच्या निकषावर हा गावचा हा ओळखीचा या निकषावर काम करायचं ठरविलं तर मात्र निकाल वेगळा लागेल, परंतु कामाच्या निकषावर यावेळेस लोकांनी ठरवलेलं आहे. आणि काम सगळ्यांना माहीत आहे की मी सर्वात जास्त आपल्या लातूर जिल्ह्यात सर्वात जास्त काम करणारा मी कार्यकर्ता आहे. कारण परवा दिवशी पत्रकार परिषद जी लातूरमध्ये झाली एका विषयावरती, त्यावेळेस पत्रकारांनी स्वतः सांगितलं की लातूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आंदोलन केलेला संतोष नागरगोजे हा कार्यकर्ता आहे आणि या माध्यमातून मी लोकांना न्याय मिळवून दिला आहे, त्यामुळे लोक मला स्वीकारतील अशी खात्री आहे.
मला दुसरा प्रश्न विचारायचा आहे. आपण सत्तेत नाही आहेत, पण काय होईल, पानगाव सर्कलचा जर विचार केला आणि पानगाव शहराचा जर विचार केला, ते भाजप असेल, काँग्रेस असेल किंवा इतर कुणी असेल, ह्या सगळ्याच्या ह्याच्यामध्ये जे पिसला जातोय तो पानगावकर पिसला जातोय आज.
100%
त्याचा एक दुसरा प्रश्न विचारतो. आज जर बघितलं तर पानगाव अधोगतीला चाललंय.
हो.
आज पानगावमधला व्यवसाय पूर्ण म्हणजे बुडत चाललाय. ह्याचं कारण काय आहेत नेमकं?
ह्याचं कारण नेत्यांचं ह्या भागाकडे होत असलेलं प्रचंड दुर्लक्ष. जे सत्ताधारी आहेत त्या सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून इथं कामं व्हायला पाहिजेत, परंतु फक्त आता मी सांगितल्यासारखं निवडणुकीपुरतं लोकांना हे 15 दिवस येणे लोकांसमोर, 15 दिवस काहीतरी भाषणं करणे, काहीतरी आश्वासनं देणे, पॉम्पलेट खोटे छापणे आणि खोट्या आश्वासनाचा पाऊस पडून, पैशाचा पाऊस पडून निवडून येणे आणि निवडून आल्यानंतर गायब होणे, त्याच्यामुळं पानगावचा विकास खुंटला आहे. ग्रामपंचायत मागल्या वेळेस पानगावचे अनेक लोकांना घरं सोडावी लागली, अनेक लोकांचा व्यापार बुडाला.
अनेकांना घरं सोडावं लागलेत पानगावच्या लोकांना, परगावात स्थलांतर करावं लागलं.
इथले लोकांना, व्यापाऱ्यांना सुद्धा मध्यंतरी 8-10 वर्ष अशी परिस्थिती होती की इथलं सगळं मार्केट किनगाव असेल, इकडं कारेपूर असेल किंवा रेणापूरला निघून गेलं, धर्मापुरीला निघून गेलं. कारण इथल्या रस्त्याच्या संदर्भानं कुठल्याही लोकप्रतिनिधी, आमदार असतील, खासदार असतील, त्यांनी जे लक्ष द्यायला पाहिजे होतं किंवा मंत्र्यांनी लक्ष द्यायला पाहिजे होतं, कुणीही लक्ष दिलं नव्हतं. शेवटी पानगावची जनता रस्त्यावरती उतरली, पानगावचे पत्रकार, व्यापारी रस्त्यावरती उतरले आणि त्याच्यानंतर इथल्या सत्ताधाऱ्यांना जाग आली. परंतु गोरगरिबासाठी यांना खरंच वेळ नाही असं म्हणायला काही हरकत नाही.
भाऊ पण आता तसं वेळ नाही म्हणते, पण आता मंदिराला वगैरे दिलेत की कोटी कोटी निधी.
नाही, तुम्ही एक लक्षात घ्या, मंदिर हा सगळ्याच्या श्रद्धेचा विषय आहे. मंदिराला निधी देणं, मग मंदिराला समजा निधी दिला तर एखाद्याच्या समजा जनतेच्या घरासमोरच्या नालीमध्ये आळ्या होऊ जात का? दोन विषय वेगवेगळे आहेत ना.
शाळा मोठ्या बांधलेल्या असतील मग इथं.
शाळा आज परिस्थिती अशी झाली की इथले सगळे जवळपास प्रत्येक घरचा लेकरू आज लातूरमध्ये शिकायला आहे, कारण शाळेचा दर्जा म्हणावा त्या पद्धतीने इथं टिकवता आलेला नाही किंवा कोणाचं लक्ष नाही, बसस्थानक नाही किंवा का आता तिथं इथं जर बघितलं आपण खिंडार झालंय बसस्थानक.
नाही, साधं बसस्थानक नाही तुमच्या पानगावला, ते बंद पडलं, ते खिंडार झालंय.
म्हणजे याचा अर्थ फक्त राजकारणी लोकांना, इथल्या राजकारणी लोकांना निवडणुका ह्या फक्त लोकांचे मतदान घ्यायचे आणि मतदान घेऊन निघून जायचे, कुठल्याही प्रकारच्या कामाकडे लक्ष द्यायचं नाही. मी पानगावमध्ये फिरत असताना बघितलं की जवळपास 100 ठिकाणी आत्ता अंधार होता, अंधार अंधार.
होता.
मी आता मनसेच्या वतीनं अनेक लोकांना मी अनेक गल्ल्यांमध्ये मी बल्ब बसवून दिलेत माझ्या वतीनं. यांना मग हे काम कुणाचं आहे?
थोडक्यात उत्तम पर्याय म्हणून मनसे उतरू आहे सध्याला,
100% एक सक्षम आणि चांगलं काम करणारा पर्याय म्हणून लोकांनी मनसेकडे बघावं. आम्ही काम करून दाखवलंय, करतोच म्हणेना झालोत, आम्ही करून दाखवलंय.
आश्वासन नाही.
मी या ठिकाणी तुम्हाला आश्वासन देऊ इच्छितो की लातूर जिल्ह्यात एक आदर्श जिल्हा परिषद सदस्य काय असतो हे मी दाखवून देऊ शकतोय.
बरं, मला एक दुसरा जाणीवपूर्वक आणि जबाबदारीनं प्रश्न विचारायचा आहे आणि तोही हिंमत करून प्रश्न विचारायचा आहे. तो असा विचारायचा आहे की तुमच्यावर आरोप केला जातो की तुम्ही काँग्रेसला सपोर्ट करता.
आणि काँग्रेसला सपोर्ट करायचा आता त्यांचा उमेदवार आहे, काँग्रेसचा उमेदवार आहे, शिवसेने आपला भाजपचा उमेदवार आहे, काँग्रेसचा उमेदवार आहे, किंवा भाजप मनसेचा उमेदवार आहे. त्याच्यामुळं कुणाला सपोर्ट करण्याचा प्रश्न येत आहे कसा सांगा मला. ही कसं आहे तुम्हाला एक सांगतो, विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली आहे. माझ्यावर बोलण्यासाठी किंवा टीका करण्यासाठी मुद्दाच नाही, कारण मी जनतेच्या मनात आहे. जनतेचे प्रत्येकाचे कामं केले. माझ्याकडे आलेला प्रत्येक माणूस, आता मी शेतकरी प्रदर्शन घेतोय, पनगेश्वरचा प्रश्न निर्माण झाला त्याच्यासाठी लढलोय. कोरोनामध्ये
आमदार आले नाहीत बरं त्या पनगेश्वरच्या कारखान्याच्या विषयात.
बिलकुल आले नाहीत, बिलकुल आले नाहीत.
मला चांगलं आठवतं, मी पण आंदोलन कव्हर केलं होतं.
पानगावच्या त्या पनगेश्वरच्या प्रश्नासाठी मला असं वाटलं होतं, जनतेलाही असं वाटलं होतं, कर्मचाऱ्यालाही असं वाटलं होतं.
किती बेघर झाले लोक त्यात, किती बेघर झाले,
अनेक लोक बेघर झाले, अनेकांना नोकऱ्या गेल्यात. आज घडीला त्या लोकांनी सावकाराकडून पैसे घेतलेत, कर्जबाजारी आहेत ते लोक, त्यांनी देशोधडीला लागलेत, परंतु इथला आमदार असेल किंवा कोणच ह्या प्रश्नाकडे लक्ष दिलं नाही. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की मग तुम्हाला फक्त हे लोक जे कर्मचारी होते, जे शेतकरी होते, जे अन्यायग्रस्त होते, ते लोक फक्त मतदानासाठी पाहिजेत का? तिथं फक्त मी एकटा लढलोय, कोणी आलेलं नाही.
कोणी आले
जवळपास 6 महिने ते लढाईच्या दरम्यान सुद्धा माझ्यावर आरोप झाले, हा मॅनेज झाला, मॅनेज झाला. परंतु पानगावकरांना माहीत आहे, पानगावातले 45 कर्मचारी कामावर ज्यांना घेतलं जात नव्हतं त्यांना मी घ्यायला लावले.
बघितलं तर हे संतोष नागरगोजे आहेत आणि अनेक मुद्द्यावरती, अनेक विषयावरती ते आंदोलनं करत असतात. पण पानगावची सध्याची परिस्थिती बघितली तर पानगावकर नेमकं कुणाच्या बाजूने राहतील? आता मूळतः बरेच प्रश्न आहेत. तिथं पनगेश्वर कारखान्यावर काही दिवसापूर्वी आंदोलन झालं होतं. दोन्ही आमदार असतील, जे आज माजी असतील किंवा माजी असतील, कोणी आलं नव्हतं. आणि त्याचबरोबर तिथले लोक जे आहेत ते फार बेघर झाले. दुसरा प्रश्न आहे की पानगावला बसस्थानक नाही आहे. तिसरा प्रश्न आहे की पानगावला आत्ता आत्ता रोड व्हायला आहे. जर आम्ही रोडच्या दिशेने गेलो तर अख्ख्या घरावरती माझ्या मते 2-2 इंचाचे थर आहेत त्या धुळीचे.
तर धुळीचे थर.
म्हणजे आरोग्याची समस्या किती मोठी भयंकर आहे. एकीकडे फक्त पानगाव हे फक्त राजकारणी त्यांच्या मतापुरतं सत्तेपुरतं वापर करतात, पण एकदा सत्ता आली की पानगाव मात्र त्यांच्या नजरेआड जातं आणि पानगाव हे विसरलं जातं. बघूयात आता 7 तारखेला नेमकी जनता पानगावकर कुणाच्या बाजूने राहत आहेत. पाहत राहा जनमनतकचा विशेष कार्यक्रम बोल बिंदास.